लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहर आणि ग्रामीण पोलीस दलातील रिक्त पदांसाठी होणाऱ्या भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणीला उद्या बुधवारी 19 जून रोजी प्रारंभ होत आहे. दोनही दलातील शिपाई पदासाठी 11,342 उमेदवार चाचणीच्या रिंगणात असून 29 जूनपर्यंत मैदानी चाचणी पूर्ण झाल्यानंतर राज्यभरात एकाच दिवशी लेखी परीक्षा होणार आहे. नाशिक शहर आस्थापनेवरील 118 रिक्त पदांसाठी 7,717 अर्ज प्राप्त झालेले आहेत. यात 5,590 पुरुष, 2,125 महिला तर 2 तृतीयपंथींचाही समावेश आहे. दोन्ही ठिकाणच्या भरतीत काही उमेदवारांना वेगवेगळ्या पदासाठी एकापेक्षा जास्त ठिकाणी आणि एकाच दिवशी मैदानी चाचणीसाठी हजर राहण्याची सूचना आली असल्यास अशा उमेदवारांना दुसरी तारीख दिली जाईल. पावसामुळे एखाद्या दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर त्यांना पुढील सुयोग्य तारीख दिली जाईल. उमेदवारांना अन्य काही अडचणी असल्यास त्यांचे निरसन स्थानिक पातळीवर केले जाणार आहे. उमेदवारांनी मोबाईल अथवा अन्य कुठल्याही इलेक्ट्रॉनिक उपकरण सोबत आणू नये असंही सूचित करण्यात आले. भरतीसाठी येताना उमेदवारांनी 10 पासपोर्ट आकाराचे छायाचित्र सोबत आणावे, तसेच अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांचा एक संच देखील सोबत असावा असं शहर पोलिसांनी म्हटलेलं आहे. शारीरिक मोजमाप चाचणीसाठीचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. त्यानुसार 29 ते 26 जून या काळात सकाळी 5:30 वाजेपासून पुरुष उमेदवारांची तर 27 ते 29 जून या काळात महिलांची चाचणी होईल. तृतीयपंथी उमेदवारांची चाचणी 29 जून रोजी होणार आहे. ग्रामीण पोलीस दलात 32 पोलीस शिपाई पदांसाठी 3225 उमेदवारांनी मैदानी चाचणी 29 ते 22 जून या कालावधीत अडगाव येथील ग्रामीण पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर होणार आहे. पोलीस शिपाई पदासाठी प्राप्त झालेल्या 3225 अर्जात 2603 पुरुष, 576 महिला, 42 माजी सैनिक आणि 5 माजी सैनिकांवरील अवलंबित उमेदवारांचा समावेश आहे. उमेदवारांनी मूळ कागदपत्रे, छायांकित प्रतींचा संच, 4 छायाचित्र, अर्जांची छायांकित प्रत आणि प्रवेशपत्र घेऊन उपस्थित राहण्याची सूचना करण्यात आलेली आहे. शहर पोलीस दलाच्या भरतीसाठी आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये मुख्यालय उपायुक्त चंद्रकांत खांडवे यांनी बंदोबस्ताची आखणी केली आहे. गुन्हे शाखा उपायुक्त प्रशांत बच्चाव हे मैदानाबाहेरील बंदोबस्ताचे प्रभारी असतील. यासह ग्रामीण दलातील अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या सूचनेनुसार अडगावमध्ये बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. शहर आणि ग्रामीण दलात 19 जूनपासून म्हणजेच उद्यापासून मैदानी चाचण्यांना प्रारंभ होत आहे. ग्रामीण पोलिसांची 22 जूनपर्यंत तर शहर पोलिसांची 29 जूनपर्यंत ही प्रक्रिया सुरू असेल. दोनही दलांसाठी स्वतंत्र मैदानात चाचणी होणार आहे.
तर दोन घटकात स्वतंत्र पदासाठी अर्ज केले असतील आणि मैदानी चाचणी एकाच दिवशी असल्यास एका ठिकाणची तारीख बदलून देणार. त्यासाठी उमेदवारांना अगोदर हमीपत्र सादर करावे लागेल. उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्रे आणि छायांकित प्रत आणाव्यात. सर्व उमेदवारांना 10 पासपोर्ट फोटो हे बंधनकारक आहेत. चाचणीवेळी औषधाचे सेवन केल्यास कारवाई होईल. चाचणीवेळी मोबाईल, इलेक्ट्रिक डिव्हाइसला सक्तपणे मनाई असणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.